सर्व नवनाथ भक्तांचे Marathi Bhakti परिवारात स्वागत. श्री Navnath Bhaktisar Adhyay एकोणीसावा. श्री गणेशाय नमः. कानिफनाथांकडून मच्छिंद्रनाथांची माहिती कळताच गोरक्षनाथांनी त्वरेने श्रीराज्याच्या सीमेवर येऊन धडक दिली. तेथे जाईपर्यंत त्यांच्या मनात आपल्या गुरूंना तेथून कसे बाहेर काढावे याचेच चिंतन चालले होते. मच्छिंद्रनाथ सुखवैभवात लोळत असतील, ते मला ओळखतील का? आपल्या येण्याने त्यांना भोगविलासांची लाज वाटेल किंवा आपला संबंध झिडकारून ते आपला घातही करतील. अशा वेळी त्यांना योगसामर्थ्य दाखवायचे का? पण त्यामुळे गुरुद्रोही म्हणून आपण दुष्कृती आपली होईल काय? अशा अनेक विचारांनी ते पुरते गुरफटून गेले. काय निर्णय घ्यावा हेच कळत नसल्यामुळे ते वेशीवरच घुटमळत राहिले. तेवढ्यात कलिंगा नावाची एक वेश्या आपल्या मैत्रिणींसह श्रीराज्यात जाताना दिसली. गोरक्षनाथांनी तिच्यापाशी जाऊन तिची विचारपूस केली. तेव्हा ती म्हणाली की श्रीराज्याची राणी मैनाकिनी गुणीजनांचा सन्मान करणारी आहे. तिला आपली नृत्यकला दाखवून द्रव्य मिळवावे म्हणून आम्ही निघालो आहोत. ते ऐकून गोरक्षनाथ स्वतःशीच विचार करू लागले. श्रीराज्यात प्रवेश करण्याची ही एक संधी आहे. हिच्यामुळे गुप्त रूपाने राजवाड्यात प्रवेश करून श्री गुरूंचा शोध घेता येईल. विचार ठरताच ते म्हणाले, मला तुमचा साथीदार म्हणून श्रीराज्यात न्याल का? कलिंगा म्हणाली, आमच्याबरोबर यायचे तर अंगात कला हवी. तुला काही येते का? गोरक्षनाथ म्हणाले, मी गायनकला आणि मृदंग विद्येत पारंगत आहे. कलिंगा म्हणाली, मग दाखव तुझे कौशल्य. आणि सर्व मंडळी एका विस्तीर्ण वृक्षाच्या सावलीत बसली. गोरक्षनाथांनी गंधर्व प्रयोग करून मंत्र म्हणून भस्म कपाळाला लावले, वाद्यांना लावले आणि दाही दिशांना फेकले. त्यामुळे वाद्य आपोआप वाजू लागली व त्यांच्या ताला सुराला अनुसरून वृक्ष पाषाणही गायन करू लागले. तो अद्भुत चमत्कार पाहून थक्क झालेल्या कलिंगेने त्यांना त्यांचे नाव व अपेक्षा विचारली असता ते म्हणाले, माझे नाव पुरवडा. मी बैरागी असल्यामुळे मला तुमच्याकडून कसलीही अपेक्षा नाही. कलिंगा म्हणाली, पण श्रीराज्यात पुरुषांना बंदी आहे, त्याचे काय? तेथे मारुती भुभुकार करतो, त्यामुळे पुरुष मरतात. तुम्ही स्त्रीवेशाने तेथे आलात तरी तेथे गेल्यावर तुमचा कसा निभाव लागणार ते कळत नाही. गोरक्षनाथ म्हणाले, त्याची चिंता तुम्ही करू नका. मारुतींचे मला भय नाही. कलिंगेचे समाधान झाले. त्यांना आपल्या रथात बसवून तिने श्रीराज्यात प्रवेश केला. निघण्यापूर्वी त्यांनी सीमेवर वज्रास्त्र, स्पर्शास्त्र, मोहनास्त्र व गा नागास्त्राची योजना करून ठेवली. पहिल्या रात्री त्यांनी चीनापट्टण येथे मुक्काम केला. त्या रात्री सेतुबंद रामेश्वराहून श्रीराज्याकडे निघालेले मारुती सीमेवर येताच गोरक्षनाथांनी योजलेले वज्रास्त्र त्यांच्या छातीवर आदळले. त्यामुळे ते खाली पडताच स्पर्शास्त्राने त्यांना जमिनीवरच खिळवून टाकले. मोहनास्त्रांनी त्यांना आपण येथे कशासाठी आलो आहोत याचे विस्मरण झाले, तर नागास्त्राने त्यांचे सर्वांगच जखडून टाकले. त्या चारही अस्त्रांच्या एकत्रित प्रभावाने मारुतीराय एकदम हतवीर्य झाले. त्यांचे प्राण कासावीस झाले.
आता या भीषण संकटात रामप्रभूंशिवाय दुसरा मार्ग नाही हे ओळखून त्यांनी आर्ततेने प्रभू श्रीरामांचा धावा केला. तेव्हा भक्ताच्या हाकेने श्रीराम त्वरेने त्यांच्यापाशी आले. त्यांनी इंद्रास्त्राने वज्रास्त्राचे, विभक्तास्त्राने स्पर्शास्त्राचे, गरुडास्त्राने नागास्त्राचे आणि विष्णू रूपाने मोहनास्त्राचे निवारण केले. मग कृपादृष्टीने पाहून त्यांना पुन्हा शक्तिसंपन्न व सावध केले. भानावर येताच मारुतीने त्यांना वंदन केले आणि हे कृत्य कोणाचे आहे असा प्रश्न केला. तेव्हा हे कृत्य गोरक्षनाथांचे असल्याचे सांगून श्रीरामांनी मारुतीला नाथांची पूर्वकथा निवेदन केली. तसेच नाथजती हे माझे निस्सीम भक्त असून तू सामर्थ्याच्या आवेशात त्यांच्या वाटेला जाऊ नकोस असे बजावले. तेव्हा मारुतीरायांनी त्यांचा ठाव ठिकाणा विचारला असता श्रीरामांनी ते श्रीराज्यातील चीनापट्टण येथे असल्याचे सांगितले. ते ऐकून मारुती विचारात पडले. ते म्हणाले, प्रभू, येथे आलेले गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांना येथून नेण्याचा नक्कीच प्रयत्न करणार. तसे होऊ नये असे मला वाटते. तरी कृपा करून माझ्यासाठी त्यांचे मन वळवा. ते मान्य केल्यावर श्रीराम आणि मारुती विप्ररूपाने गोरक्षनाथांपाशी गेले आणि त्यांना नमस्कार करून त्यांच्या सर्व गुणांची प्रशंसा केली. ही स्तुती ऐकून गोरक्षनाथ म्हणाले, विप्र हो, आपण कोणत्या इच्छेने इथे आले आहात? यावर ते दोघेही म्हणाले, महाराज, आपण आम्हाला मी तुमचा हेतू पुरवीन असे वचन देत असाल तरच आमची इच्छा सांगतो. ते ऐकून नाथांना संकट पडले. ते म्हणाले, हे विभो, श्रीराज्याची माहिती असलेला एकही पुरुष येथे येण्याचे धाडस करणार नाही आणि मी पेरलेली अस्त्रचौकी उल्लंघून तुम्ही येथे आलात, त्यामुळे मला तुमचे खरे स्वरूप कळले तर बरे होईल. आणि दुसऱ्या क्षणी त्यांनी त्या दोघांना वंदन केले. तेव्हा श्रीराम व मारुती स्वतःच्या रूपात प्रकट झाले व गोरक्षनाथांना आलिंगन देऊन म्हणाले, तुमचा हेतू आम्ही जाणतो. तुम्ही गोरख मच्छिंद्रनाथांची भेट घ्या, पण त्यांना नेऊ नका. त्यावर गोरक्षनाथ म्हणाले, भगवन, आमच्यासारख्या तपस्व्यांनी भोगविलासात गुंतून राहणे लांछनास्पद व अनुचित आहे. आता पृथ्वी रसातळाला गेली तरी चालेल, पण मच्छिंद्रनाथांना येथे मी ठेवणार नाही. मला भीड घालू नका. माझा निर्णय आधीच झालेला आहे. ते ऐकून मारुती खवळले. आता ते युद्ध करणार हे लक्षात येताच श्रीरामांनी त्यांना अनेक प्रकारे समजावले. म्हणाले, तुझ्या रागवण्यात काही अर्थ नाही. तू आपले वचन पाळलेस आणि तेवढेच तुझे कर्तव्य होते, हे लक्षात घे. ते ऐकून मारुतीराय शांत झाले. त्यावेळी आपल्या अस्त्रांमुळे प्रभूंना त्रास झाला म्हणून गोरक्षनाथांनी त्यांची क्षमा मागितली. त्यांच्या विनयाने प्रसन्न झालेल्या श्रीरामांनी त्यांना अनेक आशीर्वाद देऊन आपल्या स्वस्थानी प्रस्थान केले. तर अशा प्रकारे श्रोते हो, नवनाथ भक्तिसारचा अध्याय एकोणीसावा इथे समाप्त झाला आहे. पुढील अध्यायात पाहणार आहोत आपण आता गोरक्षनाथ मच्छिंद्रनाथांना कशा प्रकारे आपल्या घरी नेणार आहेत. अलख निरंजन आदेश.